समर्थ युवा शक्ती न्यूज.
समर्थ युवा शक्ती न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. चला बघूया आजची ही नवीन न्यूज. सेफ्टी स्ट्रीट अभियानाअंतर्गत नांदेड शहरातील विद विविध पोलीस स्टेशन अंतर्गत दारू पिऊन रस्त्यावर शांतता भंग करणाऱ्या इस्मावर धडक कारवाई करण्यात आली. नांदेड जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय अविनाश कुमार यांनी जिल्ह्यातील व शहरातील शांतता अबाधित राहण्यासाठी सेफ्टी स्ट्रीट सेफ्टी ड्राईव्ह हे अभियान मागील काही महिन्यापासून शहरामध्ये व जिल्ह्यामध्ये राबवण्यात राबवण्यासाठी पथकाची नेमणूक केली होती. या पथकाच्या नेमणुकीला माननीय पोलीस अधीक्षक अविनाश कुमार व अतिरिक्त पोलीस अधीक्षक सूरज कुमार गौर गुरव यांच्या सूचनेनुसार पथक प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक भागवत नगरगोजे यांनी शहरातील विविध पोलीस ठाण्याअंतर्गत दारू पिऊन रस्त्यावर धिंगाणा घालणारे व शहराची शांतता भंग करणाऱ्या अनेक इस्मावर सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी धडक कारवाई केली. या कारवाई अंतर्गत police station police Wazirabad police station ग्रामीण police station Itwara, police station Bhagyanagar, Damini पथक यांनी सदरील ठाण्याअंतर्गत येणाऱ्या रस्त्यावर शिस्ती ड्राईव्ह अंतर्गत येथे सेफ्टी स्ट्रीट व सेफ्टी ड्राईव्ह अंतर्गत पोलीस अंमलदार यांनी परिसरात रस्त्यावर दारू पिऊन शांतता भंग करणाऱ्या काही इसम दिसून आल्यामुळे त्यावरती कलम एकशे दहा, एकशे सतरा महाराष्ट्र पोलीस अधिनियमप्रमाणे कारवाई करण्यात आली. तसेच परिसरातील हॉटेल्स, वाईन शॉप यांची तपासणीसुद्धा करण्यात आली. या कारवाईसाठी शहरातील सर्व ठाणे व प्रभारी अंमलदार यांचे माननीय पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांनी कौतुक केले. जय हिंद. चॅनल आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा.
समर्थ युवा शक्ती.